मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आजही प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. विरारच्या खानिवडे टोलनाक्यापासून पालघरच्या मनोर हद्दीतील टेन नाकापर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. गुजरात आणि मुंबई या दोन्ही लेनवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. सुमारे 5 किलोमीटरच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या आहेत. सभा असल्यानं रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनास ठाणे हद्दीमध्ये मनाई करण्यात आली होती. त्यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत काल अवजड वाहनांना थांबवण्यात आलं होतं. अवजड वाहनांनी रात्रीच्या सुमारास आपली वाहने काढणे अपेक्षित होतं. मात्र सर्व वाहनांनी सकाळी वाहने काढायला सुरुवात केली. त्यामुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडली. त्यात आज वर्किंग डे असल्यानं हलकी वाहनेही सकाळच्या सुमारास निघाली. त्यात काही वाहनांनी वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी रस्त्याच्या विरुद्ध दिशेनं गाडी हाकण्यास सुरुवात केली. तसेच सध्या महामार्गावर काही सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे महामार्गावर सकाळपासून प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. 3 ते 4 तास वाहन चालक वाहतूक कोंडीमध्ये अडकले आहेत. त्यामुळे विकेंडच्या पहिल्याच दिवशी वाहन चालकांना वाहतूक कोंडीच्या त्रासाला सामोरे जावं लागले.